ओ, डोकं दुखायला गोळी द्या.
हे घ्या.
हिचं पण डोकं दुखायला, हिला पण गोळी द्या.
अहो, ही डोक्याचीच गोळी आहे, यांना पण चलते, द्या यांना पण.
नाही नाही, हिला दहावीला टक्केवारी माझ्यापेक्षा कमी पडली होती. हिला माझ्यापेक्षा कमी डोकं आहे, हिला दुसरी गोळी द्या.
ए थांब थांब थांब, शेजाऱ्याच्या घरात का टाकलीस?
I love यूची चिठ्ठी टाकली. काल मला टमाटे मागितल्यावर टमाटे दिले नाही. आता ती आणि तिचा नवरा बघून घेईल.
जितकं लक्ष ह्या इंस्टाग्रामवर देतेस नाही, तेवढं लक्ष जर लेकरांकडे दिले असते तर लेकरांचा आज शाळेत पहिला नंबर आला असता.
होय होय, खरं आहे तुमचं. थांबा, लगेच इंस्टाग्राम डिलीट करते. पण मला सांगा, तुमची आई तर इंस्टाग्राम वापरत नव्हती, मग तुमचा का शाळेत पहिला नंबर आला नाही? मला सांगते ते इंस्टाग्राम डिलीट करायला. सात लाख फॉलोअर्स आहेत माझे.
बायकोला तुम्ही पन्नास हजारचा मोबाईल घेऊन द्या, पण ते नवऱ्याच्या दहा हजारच्या मोबाईलमध्येच काय शोधत बसतात कोणास ठाऊक. सुनी, तुला राग येत नसलं तर एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
तू एवढी काळी का बरं आहेस ग?
माझी आई फिल्टर लावायला विसरली होती.